नमस्कार मंडळी, तर आम्ही फायनली निघालो जेजुरीला. तर आपली सगळी इकडं मंडळी तयार झाली आहे. या बाजूला सगळी गँग उभी आहे आपली. तर बघा पुढे पुढे तुम्हाला दाखवतो. आपली सगळी या साईडला निघून तयार आहेत. आपले देव मंदिरामध्ये आहेत, मग ते पण दाखवतो. या बाजूला आपले देव मंदिरात ठेवलेत. शेलूला आपण दत्त मंदिरामध्ये आहेत. आणि इकडून आपण आता थेट जेजुरीला जाणार आहेत. तर पुढे पुढे तुम्हाला दाखवतो. जय मल्हार सदानंदाचा. तर फायनली आपले देव निघालेत. आता आपण चाललोय जेजुरीला. तर चला पुढे पुढे दाखवतो. आता शेलूमधून निघतोय, अजून नेरळला पण काही मंडळी आपली त्यांना घ्यायचे. तसंच हळूहळू आपण निघतोय पुढे. इकडे सगळी मंडळी बसले आता. अजून आपली सगळी नेरळमध्ये पण काही घेणार आहेत. इकडे गाडी निघाले. यामाला आम्ही आता घरीच ठेवून चाललोय. यमा घर सांभाळ, हा येतो आम्ही. आम्ही आता निघालो. आमची काकूला आम्ही ठेवून चाललो. ही गाडी पण आमची निघाली आता भरून मस्त. चला मंडळी, खोपोलीतून निघालो आणि घाट चालू झालेला आहे आपल्याला आता. मंडळी घाट चढ असणार या बाजूला आपल्याला शिंगरोबाचं मंदिर आहे. एकवीरेचे पालखीची जाणारी पण मंडळी इथं थांबलेली आहे. जय श्री- तर चला आपल्या मंडळीचा नाश्ता पाणी झालाय. आता आपण कामशेतवरून निघतोय पुढं. काय काय घेतला? हे काय नाश्ता आहे का? हे नाश्ता नाही, हे टाइमपास आहे. हे काय बिअर पितोय का? मजा आहे रे. हा हायवे झाला का? चहा पाणी नाश्ता झाला?
फायनली मंडळी जेजुरीमध्ये पोहोचलेलो आहे. पुण्यामध्ये ट्रॅफिक लागली त्यामुळे खूप उशीर झाला आम्हाला इकडे पोहोचायला. इकडे आता सगळे पोहोचून आमची तयारी चालू आहे जेवणा बिवणाची. खूप उशीर झाला आहे, अकरा वाजलेत रात्रीचे. काय म्हणतो रोहित, लवकर पोहोचला ना? आता जेवणाची तयारी. काय रे, काय पाहिजे जेवायला तुला? हा, या बाजूला जेवणाची तयारी चालू आहे. इकडं सगळे थकलेत, थकून सगळ्यांचा आता आराम करायला लागलेत. बाकीचे इकडं सगळे रूममध्ये बसलेत, मस्तपैकी आराम चालू आहे. पटापट जेवण बनवून घेतो, जेवण घेतो आणि सकाळी तुम्हाला दाखवतो आम्ही बाकीचा पूजापाठ काय कसं काय सगळं दाखवतो. मंदिरात जाण्यापर्यंत पूर्ण तुम्हाला दाखवू. तर चला भेटू सकाळी आता. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळचे पाच वाजलेत आणि आमची आता विधी चालू होते लवकरच. तर या बाजूला सगळी मंडळी तयार आहेत, लेडीज मंडळी पण येतात. इकडे पूजा चालू होणार आहे. तर पुढे पुढे बघत राहा. हां, बोलू ना सगळ्यांना.
नेत्रोदकस्पर्शनम. आई वडिलांना नमस्कार एकदा. मातृदेवताभ्यो नमः, पितृदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. थोरले भाऊ असतील, सगळ्यांना नमस्कार करायचा. आई बाबा आहेत ना कुठे? आई नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्री कृष्ण. एक पळीवर पाणी आपल्या हातात असत आणि देवावर सोडायचं आपल्या. श्री कृष्णा हातावर सोडायचं, सरळ सोडायचं असतं. श्री कृष्णाय नमः. विष्णुर्विष्णू प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंद. प्राणायाम तो प्राणायाम करा. येतो सोडा श्वास सोडा, लगेच सोडा. प्राणायाम येतो का? ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जनाः ओम तपः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. श्वास सोडून द्या. आम्ही घेतलाच नाही, सोडायचा काय प्रश्न आहे. उजवा घ्या, उजव्या काढा जावा. दोन शैताना विद्यावैद्य प्रवेशाय निर्गुणे संग्रामे संग्रहे विघ्नस्तस्य न जायते. शुक्लां भरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये मंगलमे समृद्धियस्तु भगवान. मंगलायतनमहरि तथैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयाभिसीतार्थसिद्ध्यर्थं पूजितोऽस्तुरासुरे सर्वविघ्नहर्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वेश्वरदुकारेषु त्रयस्ते भुवनेश्वरा देवादिशन्तं ब्रह्मेशान जनार्दना श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्राद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे विष्णु. त्यांच्या हातात पाणी घ्या. मागे कोण त्यांचे आहेत का तुमचे कोणते इकडे? त्यांच्या हातात पाणी घ्या, या पाणी घ्या त्यांना. कॅप्टन, त्यांना पाणी द्या. या पाणी घ्या त्यांना हातात. हाताला हात लावायचे, ते पाणी यांच्यात टाका. हात लावायचे. इकडे आहेत का शिंदे कुठं? हा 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 तुमच्या हा बरोबर. हा हा रडतोय रो, हा हा रडतोय रो, हा हा रडतोय, हा रो, हा. देव झाकायचे ना जरा हाताने, देव झाकायचे, हाताने झाकायचे देव. वहिनी बसा, देव झाका, देव झाका, सगळे झाका. या पुढे. मनात चांगले विचार, चांगल्या भावना. मी आता प्राणवतोय, प्राणवतोय, शांत बसा जरा. मनात चांगले विचार, चांगल्या भावना. ओम ब्रह्मा विष्णू महेश्वरा ऋग्वेद सामार छंदासी परा प्राणशक्ती अंबिजम ह्रीं शक्ती क्रौकिलकम अस्य मूर्तो प्राण प्रतिष्ठापने विनियोगः. ओम आम ह्रीं क्रौ अम यम रम लम वम शम शम सम हम क्षम आह क्रौ ह्रीं हंस सोहम कुलित प्रतिमायाम मल्हारी मासाकांत भैरवनाथ भवानी माता महालक्ष्मी माता ग्रामदेवता काळकाई माता. दुसरं फुल वा वा देवा, नमस्कार करा. आणि आता पेल्यात पाणी आहे का तुमच्या? नसेल तर मला मागा.
वर ठेवा प्याला, ठेवा वर प्याला तिथं ठेवा वर. आणि असंच पाणी सारखं देवाला टाकत राहायचं. पहिलं गणपतीला, पहिलं कोणाला, आणि सारखं ओम गम गणपती. माझा मी आवर्तन सुरू करतो, ज्याने तुम्ही माझ्यावर म्हणता अभिषेक तरी चालेल. ओम नमस्ते गणपती प्रत्यक्षं तत्वमसि हरिं जगद्गुरु मणिविघ्नं म्हाळसाकांतं वंदेहं कुलदैवतं धर्मवते हर्षवते वाग्मिनी ज्ञानरूपिणे कलिदोष विनाशाय मार्तंडाय नमः. सदानंदाचा
येलको.
महाराज की जय. दिखा दिखा दिखा.
तर मंडळी फायनली आमची पूजा उरकलेली आहे. साडेपाच वाजल्यापासून पूजेला लागलो होतो, तर कमसे कम नऊ वाजलेले आहेत आणि आमची पूजा व्यवस्थितपणे उरकलेली आहे. सगळी मंडळी इकडं मस्त बसलेली आहेत आता पूजा उरकून. हां हे आमचे तात्या. तात्या पूजा कशी झाली?
मस्त जबरदस्त.
मस्त झाली ना? मजा आली?
गुरुजी गुरुजी पण काम मस्त केलं.
गुरुजींनी पण मस्त पूजा केली.
प्राण प्रतिष्ठान झालेलं आहे.
प्राणप्रतिष्ठान सोहळा झालेला आहे आमचा, मस्तपैकी झालेला आहे. रोहित काय वाटतं तुला, कसं वाटतंय? मजा आली, बरं वाटलं ना? पहिल्यांदाच आपल्याला ह्यो एक लाभ भेटला आणि खरंच मजा आली. चला, देवांचा आशीर्वाद असाच आपल्या पाठी राहो बस. फायनली आम्ही आता वरती निघालोय. सगळी मंडळी आमची सगळी मंडळी निघाले, तर चाललोय वर दर्शन घ्यायला. चला पुढे पुढे कंटिन्यू राहा, दाखवत राहतो तुम्हाला. तर सगळी मंडळी इथं जमली आमची. बघा अजून अर्धी माणसं तिकडं जेवण करायला थांबलेत रूमवरती. इकडं नवीन पायऱ्यांचं काम केलेलं आहे, मस्त पायऱ्या बनवल्यात. हे आमचा बारका भाऊ देव घेऊन वरती निघालाय, आम्ही सगळे त्याच्याबरोबर.
मजा येते ना?
मजा आली यावेळी, विधी पण मस्त सगळ्यांना भेटली, फुल मजा आली मस्त एकदम. बहुतेक सगळी टकलेली दिसतात. टकलेत का तुम्ही वरती चढताय?
नाही, सुरुवातीला राहणार आहे, मागे राहणार आहे.
टकल्या काय? मला तिने उचलून घेतला होता, टकली ती. पाच पायऱ्या मला उचलून घेतलेला मौनानी, दाखवला नाही. आता आमचा योगेश आलाय. योगेश काय म्हणतो? काय दमली का?
नाही दमलं ते बघा, दमलेत बघा आमची माणसं, बघा बघा कशी दमलेत.
नाही ना? एवढं तुम्ही आराम करताय.
सगळी दमलेली आहेत,
सगळी माणसं दमलेली आहेत, त्याला चढवत
आरामात चढतात सगळी.
नजारा काय भारी दिसतो ना तिकडचा.
इकडे यांचं मायलेकांचं काय चाललंय? काय दमली का तुम्ही दोघा? का भूक लागले? जेवू आरामात, काय टेन्शन नाही. भरपूर पैसा दिसतोय, माल आहे माल. फायनली मेन प्रवेशद्वाराजवळ आलो आहे वरच्या, इथून डायरेक्ट वर निघणार.
हात लावून दर्शन होईल ना आतमध्ये मेन पिंडीला.
फायनली वर पोहोचलो आहे. या बाजूला आमची मंडळी उभी आहे. सगळे थकलो आहे आम्ही, सगळे दमून थकून इथं उभे आहेत. आमची मंडळी अजून पाठीमागे आहे, किती टाईम लागेल माहीत नाही. आम्ही फायनली वर पोहोचलो आहे. तर मंडळी पुढे पुढे कंटिन्यू राहा. सगळी दमून आलेत, इकडं उभी आहेत. थकले का तुम्ही? थकली थकली. तू पण थकली का? हे घामता आलंय तुला. सगळी थकून आल्यात, चालत चालत आलेत सगळी. मी एकटा धावत आलो फक्त, बाकी सगळी दमलेत, जाम दमून आलेत सगळी.
धावत आला.
<laughs> चला बाकी मंडळी इकडे आहेत, सगळी एक जागेवरती आहे इकडं. हा सगळी गँग दर्शनाला लागले. दर्शन पण पटापट होईल, गर्दी काय जास्त दिसत नाही, गर्दी पण कमी आहे. सगळी गँग लाईनला लागले आमची. दमला का रे? दमला का तू? काहीच बोलत नाही, दमला वाटतोय ह्यो. फुल दमलेला दिसतोय. तू दमला का रे?
नाही.
नाही ना, ह्यो दमलाय तो, काहीच बोलत नाही बघ, दमलाय तो. तो बघत पण नाही इकडं. एलकोट एलकोट. फायनली आम्ही मंदिरात पोहोचलोय, गाभाऱ्याजवळ पोहोचणार आहेत आता.
हा लागेल लागेल एका एक डाव्या हातात घ्या, आता एका हातात घ्या,
चोळायचं चोळा आता घाला तुम्ही आनंद रे वा. हा घाला, पाचव्याला घालायचं. पाकिटकडे वा वा महाभिषेक वा पावन रे वा वास्तुकडे वा आनंदी वा इडा पिडा सगळे देवा जय.
टाक ना ते नंतर बाहेर गेल्या उधळू आपण.
तुम्ही घाला, तुम्ही चोळा, तुम्ही घाला चोळा. मल्हारी गुरु म्हाळसा कंदुमंदे हमा कुलदेव नमः धर्मोवते हर्षुदेव.
फायनली दर्शन पण चांगलं झालंय. भजन नाही बाबा, मला नाही भजन येत. दर्शन पण मस्त झालंय. आता सगळी आम्ही आलोय खाली, सगळी मंडळी आता आले. मस्त दर्शन झालंय सगळ्यांचं. आता इथं तळी भरायचे. अभिषेक अभिषेक पण मस्त झाला. रोहित काय पोरगा रडतोय का?
जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवाचे चांग भले, बोल अहंकारा, सदानंदाचा येलकोट, भडकलचे भडकल, भडकल के भंडार, गोल गोल हजारी, वाघा मुरली, प्रणाम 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 प्रणाम, ओम नमः शिवाय. फायनल तली पण भरून झाले. सगळी मंडळी तर बसले मस्त पैकी. एलकोट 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 बोला एलकोट एलकोट. फायनली सगळ्या तली वगैरे भरून झालाय, दर्शन पण घेऊन झालंय आणि सगळी मंडळी आपली निघाली आता. आता आपण परत त्याच जागेवरती लागायला जाणार, मागाशी गेलो होतो तिथं. येलकोट एलकोट सदानंदाचा एलकोट एलकोट सदानंदाचा. पहिले काली काली दिसत इकडून. एलकोट एलकोट सदानंदाचा.
सोड ना.
दुकान अशी पाच नामाची रात्रभराचे जागरण करत.
म्हणून जेजुरीचा अधिपती जागरण गोंधळ कसा अहो भक्तीने तुला.
सगळे आरती का बाकीचे लांबून व्हा. चालतं. हा बरोबर. तुम्ही वा. हा थोडा पाय गोडी आनंदाचा सगळं बरं मागे मागे तुम्ही इकडे मागे जरा घ्या हातामध्ये. जिल्हा घ्यायचा, झटका मारायचा इकडं, कळलं का? असा असं मारायचं, अंगावर घ्यायचं नाही. हा सोडायचं नाही, माणसं ते लागतील बरं.
लागेल.
जिल्हा सोडायचा, पाय लावा, पाय पुढे ते कळलं का? असं करायचं, सोडायचं नाही. येळ कोण बोललो.
या साईडला मारत आहे.
हा फलानंदाचा येल कोट, फलानंदाचा येल
ये जय.
हात काय करू?
फायनली मंडळी आपला इकडचा कार्यक्रम उरकलेला आहे जेजुरीमधला. तर इकडं आपली सगळी जेवणं चालू आहेत. या साईडला सगळी जेवणं चालू आहेत आणि आता आपण इकडून निघणार आहेत थोड्याच वेळात. जेवणं वगैरे चालू आहे. इकडं पोल्या बिल्या मस्त खायला बसले सगळी. भूषण काय करतो? सगळ्यांची जेवणं चालू आहेत मस्त एकदम. आणि आता आम्ही निघायच्या तयारीत आहेत, जेवण करू निघू. काय म्हणताय मंडळी? तर चला जेजुरीतून आम्ही आता निघतोय. फायनली इकडचा सगळं कार्यक्रम उरकलेला आहे, तर आम्ही घराकडे निघतोय. तर चला पुढे पुढे बघत राहता, रस्त्यात काय दाखवत आलं तर दाखवतो तुम्हाला. तर आमची मंडळी सगळी पाठीमागे बसलेली आहे, सगळी मंडळी बसले इकडं, आम्ही निघतोय.
एलकोट एलकोट सदानंदाचा.
जय मल्हार. येलकोट.
आरती घ्यायला सांगितली तळीची. याच्यातलं कागद कुठे आहे? याच्यातला कागद कुठे आहे?
देवगण गंधर्व कापती त्याला, जय देव जय देव जय शिवमार्तंडा,
हरिमन मल्हारी तुझी प्रचंडा जय देव जय देव. चंपाषष्ठी दिवशी अवतार धरिसी, मल्ल दैत्याचा संहार करीसी, चरणी पुष्टी खडगे वर्मी स्थापिसी, अंतिवर देव मुक्ती पदेसी. जय देव जय देव जय शिवमातेला, हरिमन मल्हारी तुझी प्रचंडा जय देव जय देव. मणिमल्ल दैत्य
चिंतामणी मोरया, आनंदीचा उदो उदो,
आनंदीचा उदो उदो, भैरवनाथाचा चांगभले,
भैरवनाथाचा चांग भले, बोल अहंकारा,
बोल अहंकारा, श्री सदानंदाचा येलकोट,
श्री सदानंदाचा एक
अगडगुम नगारा, सोन्याची जेजुरी,
अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मस्तकी तुरा,
मस्तकी तुरा, अंगावरती शाल,
अंगावरती शाल, सदाही लाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी, देववाणी नामपरी,
सदाही लाल, आरती करी म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी नामपरी, ना खोबऱ्याचा कुटका येलकोट,
खोबऱ्याचा येलकोट. अलगड ते भडगल,
अलगड ते भडगल, भडगल के भंडार, बोल बोल हजारी, वाघ्या मुरळी, खंडोबा भगत, सलाम सलाम, श्री खंड सदानंदाचा
भडगते भंडार, बोल बोल हजारी, वाघ्या मुरली, खंडोबा भगत, सलाम सलाम, सदानंदाचा
येलकोट.
येलकोट, येलकोट,
जय मल्हार, येलकोट.
आनंदाचा.
तर नमस्कार मंडळी, आता जेजुरीशी आलो आहे आम्ही आणि फायनली आमचं जेवण खाऊन झालं. रात्रीचे अकरा वाजलेत, आम्ही आता घरी जायला निघालो आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काहीतरी बोल तू पण, जशी उभी राहिले.
कशाला उभी राहिले तिथं?